आज रोजी दिनांक 25/11/2024 RBIच्या नियमानुसार प्रत्येक बँकेची स्वतःची वेबसाईट पाहिजे. बँकेत चाललेल्या कामकाजाची परिपूर्ण माहिती ही RBIला मिळावी. त्या अनुषंगाने जव्हार अर्बन बँकेत जनरल मीटिंग दरम्यान सभेचे औचित्य साधून नवीनच बँकेतील वेबसाईटचं उद्घाटन माननीय चेअरमन निलेश पाटील व सर्व संचालक मंडळ यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच अर्बन बँकेचे संचालक मुदस्सर पटेल यांची कुडूस ग्रामपंचायत उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांना सर्व संचालक व कर्मचारी मंडळाने शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्र 10 चॅनलचे कार्यकारी संपादक झहीर शेख यांनी चेअरमन निलेश पाटील व उपचेअरमन वैभव अभ्यंकर तसेच सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत दिवाळी अंकाचे प्रकाशन या ठिकाणी केले. पहा हे सर्व न्यूज 10 वर लाईव्ह.
आता आता घे.
हलवा थोडी स्क्रोल करा.
थोडासा वरती घ्या. हा, असं.
घ्या घ्या ना, घेत राहा ना.
स्क्रोल करत राहा. लाईव्ह वाटली पाहिजे ना. दुसरा पेज ओपन करा.
चालू बेटा फास्ट आहे.
तुला या कोपऱ्यातून.
नाही का, त्याचा रोजचा कामच आहे तो, बरोबर करेल.
एक नंबर.
आपले एक संचालक म्हणून आणि बँकेसाठी एक अभिमानाची आणि भूषणावह अशी बाब आहे. चेअरमन साहेबांना विनंती करतो की आपण त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन.
यू काय?
या पुढे या दादा, या पुढे.
हा, या ना, या.
ओ.
या मुकणे साहेब.
या मुकणे साहेब.
असे सरका ना पुढं. असे सरका पुढं.
बरोबर आला तर कंबरही मधून. हा.
गुच्छा द्या.
घ्या ना.
अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
कुरुल ग्रामपंचायतीच्या उपसरपंच म्हणजे पद आहे.
जिल्हा परिषद सदस्याच्या लेवलचं आहे.
मुद्दा
कारण कुरुल ग्रामपंचायत म्हणजे आखी MIDC. छापखाना.